नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत हैदराबादी पनीर कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्यातल्या त्यात एक व्हाईट ग्रेव्ही मी अतिशय पौष्टिक ग्रेव्ही मी आपली घरच्या घरी बनवलेली आहे. एक क्रीमचा प्रकार म्हणू शकतात, तर तीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आता व्हिडिओला वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. तर येथे शंभर ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर लसणाच्या आठ ते नऊ पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, कांदे दोन मोठे चिरलेले मोठ्या स्लायसेसमध्ये, त्यानंतर एक जुडी पालकाची, कोथिंबीर भरपूर अशी आणि एक जुडी मी येथे तर एक जुडी मी येथे पुदिना घेतलेला आहे. मित्रांनो, पुदिना आणि पालक एकदम सेम प्रमाणात तुम्ही ॲड करू शकतात. जर तुम्ही पुदिना जास्त खात नसाल तर तुम्ही अर्धा प्रमाणात सुद्धा वापरू शकतात, पण या संपूर्ण ग्रेव्हीचा मेन पार्ट असतो पुदिना आणि पालक. तर अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचा आहे. जर लहान मुलांसाठी बनवणार असाल तर अर्धी जुडीसुद्धा घेऊ शकतात, पण हॉटेल लाईनला करणार असाल तर तुम्हाला एक जुडी पालक घेतली तर एक जुडी येथे पुदिना घेणे गरजेचं आहे. आता या दोन्ही गोष्टी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. येथे मी पालक दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता यातलं पाणी मी साईडला करून घेणार आहे आणि एकीकडे पुदिनासुद्धा स्वच्छ असा मी धुवून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने हे धुणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे आणि पाण्याला व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. येथे पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये जो आपण धुतलेला पालक होता तो ॲड करूया. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टिप मी तुम्हाला येथे देणार आहे. आपल्याला इथे पालक जास्त वेळ शिजवायचा नाही आहे, लक्षात घ्या. फक्त दोन ते तीन मिनटं हा वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा थोडासा प्रमाणात गाळ व्हायला हवा. जास्त पण आपल्याला इथे गाळ करायचा नाही, लक्षात असू द्या. कारण की या ही हा मेन पार्ट असतो या संपूर्ण ग्रेव्हीमध्ये. जर जास्त शिजला तर त्याची चव निघून जाते आणि कमी शिजला तरी पण त्याची चव निघून जाते. त्याच्यामुळे ना दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं फार गरजेचं आहे. फक्त दोन ते तीन मिनटं मी वाफवून घेणार आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतेच. पालक व्यवस्थित वाफवला गेलेला आहे. आता हा पालक मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि टोपमध्ये थंड पाणी करून घ्यायचं, जेणेकरून हा पालक आपल्याला थंड करता येईल, हे लक्षात घ्या. तर चाळणीमध्ये मी हा पालक काढून घेतलेला आहे. आता यावर मी जे आपलं नॉर्मल असं पाणी असतं घरातलं तेच वापरलेलं आहे, माठातलं. तर त्याच्याने काय होतं, थोडंसं थ हे पालक हा थंड होऊन जातो आणि ग्रेव्हीसाठी आपल्याला फायनल प्रोसेसकडे वळवता येतो. तर बस आपल्याला ही एकच प्रोसेस येथे करणे गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता आपला पालक तयार झालेला आहे. फायनल प्रोसेसकडे आपण आता वळूया.
एक महत्त्वपूर्ण टिप तुम्हाला मी येथे देणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पनीर मार्केटमधून घेऊन येतात तर त्या पनीरला तसंच वापरायचं नाही, तर तुम्ही त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ॲड करायचं आणि स्वच्छ पाण्याने हे पनीर धुवून घ्यायचं, जेणेकरून याचा वास वगैरे असेल किंवा काय असेल ते निघून जातं आणि पनीर तुम्हाला चांगल्या पद्धतीने वापरामध्ये येऊ शकतो. तशा पद्धतीने पाणी निथळून घ्यायचं. आता या पनीरचे मी तुकडे करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण आता इथे पनीर कट करून घेणार आहोत. पनीर तुम्ही तुमच्या शेपप्रमाणे करू शकतात, पण हैदराबादी पालकमध्ये ज्यावेळेस आपण हॉटेलला पनीर खातो तर त्याच्यामध्ये एक एक इंच इतके हे तुकडे असतात. त्यामुळे ना सुरुवातीला मी चौकोन कापणार आहे आणि याचेच मी दोन तुकडे करून दाखवणार आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला हे पनीर कट करायचं आहे, लक्षात घ्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पनीर व्यवस्थित पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक एक इंच मी येथे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे. आता हे पनीर आपल्याला तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तर हिरव्या ग्रेव्हीचं वाटण तयार करून घेऊया. तर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अशा कट्स करून घ्यायच्या. त्यानंतर आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि पालक, शिजलेला पालकसुद्धा ॲड करायचा आहे आणि यामध्ये पुदिन्याचे पानंसुद्धा मी ॲड केलेले आहे. तुमच्याकडे जर मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये एक बॅचमध्ये करू शकता किंवा तुम्ही अर्धा अर्धसुद्धा करू शकता. तर मी तुम्हाला इथे दाखवून दिलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे संपूर्ण वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला दोन थेंब पाण्यामध्ये हे व्यवस्थित पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली छान अशी हिरवी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला अगदी जवळूनही दाखवणार आहे. तर व्यवस्थित पद्धतीने दोन थेंब पाण्यामध्ये हा मसाला आपला तयार झालेला आहे, हिरव्या ग्रेव्हीचं वाटण तयार झालेलं आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. जे अर्धं आपलं हिरव्या ग्रेव्हीचं वाटण आहे त्यामध्ये आपल्याला दोन चिरलेले कांदे ॲड करून हे वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्सरचे दोन बॅचेसमध्ये आपण डिवायडेशन केलेलं आहे, लक्षात घ्या. तर हे जे आपला कांदा आहे तुम्ही असाही टाकू शकतात, पण त्या कांद्याला चव येत नाही. त्यामुळे काय करायचं, कांदा तळून घ्यायचा आणि दुसरं मिक्सरचं भांडं आपण त्यावेळेस लावूया. चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कढईमध्ये तेल कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये मी पनीरचे स्लायसेस ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने दोन्ही साईडनी पनीर आपले शॅलो फ्राय करून घेणार आहे. दोन्ही साईडनी पनीर छान असे क्रिस्प झालेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपले छान असे क्रिस्पी पनीर फ्राय झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कढईमध्ये जे दोन कांदे आपण चिरून ठेवलेले होते ते ॲड केलेले आहे आणि व्यवस्थित पद्धतीने कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, हा कांदा आपल्याला हिरव्या ग्रेव्हीमध्ये वाटणामध्ये वापरायचा आहे. एक मिक्सरचं भांडं आपण ऑलरेडी काढलेलं आहे. आता दुसऱ्या बॅचेसमध्ये आपण हे भांडं लावणार आहोत. तर आता हे व्यवस्थित पद्धतीने गुलाबी कलरवर कांदा तळला गेलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता मिक्सरला दुसरं वाटण तयार करून घेणार आहे. कढईमध्ये चार पळी तेल वापरले आहे, त्या जागेवर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकतात. एक चमचा मी मोठा असा जिरं ॲड केलेला आहे. आता जे हिरवं वाटण मी सुरुवातीला करून ठेवलं होतं पालकचं ते आणि एकीकडे कांदा असं दोन वाटण मी येथे केलेलं आहे. आता छान असं जिऱ्याची फोडणी दिल्यानंतर यामध्ये कांद्याचं वाटण सुरुवातीला आपण तेलामध्ये ॲड करून घेऊया. मित्रांनो मी तुम्हाला दोन प्रकारची ग्रेव्ही दाखवलेली आहे आणि ही ग्रेव्ही ह्याच पद्धतीने झाली तर तुमची जी चव आहे भाजीची ती तीनपट वाढेल, त्याच्यामुळे अशाच पद्धतीने करायची आहे. आता पालकाची जी ग्रेव्ही आपण केलेली होती साईडला ती सुद्धा यामध्ये ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता ही मिक्स करून घ्यायची आहे. येथे आपल्याला ग्रेव्ही छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे आणि सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट हा ग्रेव्हीचाच असतो, त्यामुळे ग्रेव्ही छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये मी अर्धा चिमूटभर हळद टाकणार आहे. हळदसुद्धा तुम्हाला हिरव्या ग्रेव्हीमध्ये कमी वापरायची आहे, जेणेकरून ती कडवट लागते. कुठलीही हिरवी भाजी असते त्याच्यामध्ये आपण जनरली हळद कमीच टाकतो, तर याची लक्षता घ्यायची आहे. आता यामध्ये मी एक चमचा भरून लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही या जागेवर लाल तिखट स्किपही करू शकतात, पण लाल तिखटमुळे काय होतं, एक चव छान लागते आणि आपण हॉटेलसारखी बनवत आहे, त्याच्यामुळे काही ॲडिशनल मसाले मी इथे वापरलेले आहे. आता यामध्ये मी धनेजिरे अजिबात वापरणार नाही आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकतात, पण धनेजिऱ्याने काय होतं मग थोडीसं ना एक वास वेगळा येतो, त्याच्यामुळे मी जी ही भाजी ना तिला त्याच पद्धतीने ठेवणार आहे पौष्टिकतेच्यानुसार. तर इथे व्हाईट ग्रेव्हीसाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि दोन पनीर घेतलेले आहे. गरम पाण्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने दोन ते तीन मिनटं हे अशाच पद्धतीने भिजण्यासाठी ठेवलेले आहे. आता एकीकडे आपला छान असा मसाला तयार झालेला आहे आणि एकीकडे आपण एक पांढरी ग्रेव्हीसुद्धा बनवून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित पद्धतीने तळला गेलेला आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते बघा, अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. आणि एकीकडे ही व्हाईट ग्रेव्ही मी जी शेंगदाणे आणि पनीरची मी मिक्सरला लावून घेतलेली आहे, ही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे कसा वापर करायचा आहे, पण एक घरगुती पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चमचे ही व्हाईट ग्रेव्ही घरची वापरलेली आहे. तुम्ही या जागेवर मार्केटची सुद्धा वापरू शकता, पण एक पौष्टिक आणि अतिशय चविष्ट ही ग्रेव्ही होणार आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही ॲड करू शकतात किंवा स्किप करू शकतात आणि मार्केटची तुम्ही येथे वापरू शकतात. पण एक शेंगदाण्याची चव आणि एक पनीरची फ्लेवर हा येथे या व्हाईट ग्रेव्हीमध्ये आलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे असली तर ठीकच आहे, नसली तर तुम्ही अशा पद्धतीने घरी तयार करू शकतात. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित पद्धतीने. आता ग्रेव्हीला छान असा कट येण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं मी झाकण ॲड करून व्यवस्थित पद्धतीने ठेवणार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि एकदा मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. जे पालकचं पाणी होतं तेच मी येथे वापरलेलं आहे. तुम्ही येथे नॉर्मल पाणीसुद्धा वापरू शकतात. आता जे पनीर मी तळून ठेवलेले होते ते सुद्धा या स्टेजला यामध्ये ॲड करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ग्रेव्ही जेवढी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. तर मला इथे थिक हवी आहे, त्यासाठी मी याच पद्धतीने येथे थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनटं झाकण झाकून याला ठेवायची आहे आणि तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटानंतर छान अशी भाजी आटल्या गेलेली आहे. भाजीला व्यवस्थित असा कटही आलेला आहे. आता यामध्ये जी मी व्हाईट ग्रेव्ही करून ठेवलेली होती ती ॲड करणार आहे. गॅसची फ्लेम मी येथे स्लो करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं पनीर हैदराबादी घरच्या घरी तयार झालेले आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यांमध्ये आणि अतिशय चविष्ट झालेले आहे. येथे मी दही आणि फ्रेश क्रीम स्किप केलेली आहे. त्या जागेवर आपली घरगुती पद्धतीने मी एक फ्रेश क्रीम तुम्हाला दाखवलेली आहे. शेंगदाणे आणि पनीरचे काही तुकडे घेऊन मी मिक्सरला फिरवून घेतलेली होती आणि तिची छान अशी फ्रेश क्रीम मी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने आपली पनीर हैदराबादी घरच्या साहित्यामध्ये तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट झालेली आहे आणि अतिशय पौष्टिक झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.